ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh. Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून Diploma in Asthma and Allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and Advance Neonatal Intensive Care Centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
जिल्हा परिषदेतील इमारतींवर पडणार हातोडा, अण्णासाहेब सभागृह होणार आता जमीनदोस्त. अनेक महत्त्वपूर्ण निर्णय व घटनांचा साक्षीदार असलेले जिल्हा परिषदेतील अण्णासाहेब सभागृह आता जमीनदोस्त होणार आहे. हे सभागृहासह इतर इमारतींवर लवकरच हातोडा पडणार आहे. या इमारती धोकादायक झालेल्या होत्या. या इमारतींचं निर्लेखन होऊनही त्या तशाच उभ्या होत्या. या इमारती पाडण्याबाबत जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभांमध्ये अनेकदा चर्चाही झाली होती. मात्र प्रशासनाकडून हालचाली करण्यात आलेल्या नव्हत्या. अखेर या इमारती पाडण्यासाठी आता प्रशासनानं हालचाली सुरू केलेल्या आहेत. ही इमारत येत्या दोन ते तीन दिवसात पाडली जाणार आहे. याबरोबरच जिल्हा परिषदेचे दक्षिण बांधकाम विभागाचे कार्यालय यामध्ये पाडले जाणार आहे. या मोकळ्या जागेवर वाहने पार्किंगसाठी सुविधा केली जाणार असल्याचं सूत्रांकडून समजतं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.